कल्याण पूर्वेतील समस्या सुटेना. कचरा, रस्ते, खड्डे, पाणी समस्या मुख्य समस्यासाठी करदाते नाराज. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत कल्याण पूर्व विभाग येतो. जास्तीची वर्दळ, अरुंद रस्ते, पाण्याची समस्या, कचऱ्याचे साम्राज्य अशा बकाल अवस्थेत शहराची अवस्था आहे. अनेक आंदोलन करून सुद्धा येथील प्रशासन हवं तसं लक्ष देत नाही. नुकतेच गणेशोत्सव बुजविलेले खड्डे पुन्हा यातील खडी वाहून गेले आहेत. त्यामुळे रिक्षा चालकांना जीव मुठीत घेऊन येथून प्रवास करावा लागतो. येथील चिंचपाडा ते कल्याण स्टेशनच्या रस्त्याची चाळण झाली आहे. लोकवस्ती वाढत आहे. पाण्याचे घनकचरा विल्हेवाट समस्या कायम आहे. माजी नगरसेवक शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी येथील समस्येबाबत तीव्र निषेध व्यक्त केला आहे. तर प्रशासन राजवट असल्याने अधिकाऱ्यांचे फावले आहे, त्यांना मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. तर रिक्षा चालकांनी रस्त्याच्या समस्येमुळे त्यांचे होणारे हाल सांगितले आहे. Bureau report, Dombivli Fast, Kalyan Purva.
आहे. आठ दिवसांनी बनवून देते बोललेले, अजूनपर्यंत बनवले नाही. आता दहा बारा दिवस झाले आहेत, बनवले नाही अजून रस्ते. फक्त येतात, वरच्यावर खोलपट्टी करतात, माती थोडीशी टाकून देतात, त्यानंतर जातात.
कुठल्या कुठल्या काय विभाग?
पाऊस.
पूरा खड्डा है, पूरा स्टेशन से लेके मात्र नाके तक एकदम खड्डा है। गाड़ी का इतना मेंटेनेंस है, जितना कमाए नहीं
क्या क्या समस्या को मुंह देना पड़ता है रिक्शा वालों को?
जितना जितना कमाए नहीं उतना मेंटेनेंस में डालना पड़ता है। ये समस्या है, सरकार सुन नहीं रही है।
अभी हाल ही में
रिक्षा एवढे खड्डे आहेत की माझ्या गाडीचे तीन टायर नवीन टाकायला लागलेत मला. दर दिवसाला काम करावं लागतं गाडीचं.
कुठून तर कुठपर्यंत खड्डे आहेत?
चिंचपाडात पूर्ण अख्ख्या कल्याणला खड्डे आहेत. पूर्ण कोळशेवाडी, कल्याण पूर्व, इकडे चिंचपाडा.
गणेशोत्सवात खड्डे बुजवले गेले होते, आता नवरात्र उत्सव येते, काय आठवडाभर
अहो, खड्डे बुजवलेच नाहीत, कुठे बुजवले खड्डे?
काय झालं पाहिजे, कशा प्रकारे काम?
खड्डे बुजवले पाहिजे. सगळ्यांची समस्या, किती लोकांना प्रॉब्लेम आहे, वयस्कर माणसाला किती त्रास होतो क- गाडीमध्ये. आम्ही एवढा टॅक्स भरून आमचा फायदा काय सर? रोड टॅक्स भरतो आम्ही, तरी आमचे खड्डे बुजवले जात नाही. किती लोकांना प्रॉब्लेम आहे हा. गाड्यांचं काम निघतं किती भरपूर.
आज कल्याण पूर्व भागामध्ये अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या, रस्त्यांची समस्या, नाल्यांची समस्या ही मोठ्या प्रमाणात नागरिकांना उद्भवते. आज मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. मी मे महिन्यापासून पत्रव्यवहार करतोय. या के डी एम सीचा धम्म कारभार, या रस्त्यांमध्ये अनेक अपघात झालेले आहेत आणि या कल्याण पूर्वेचं नागरिक मोठ्या प्रमाणात टॅक्स भरत आहेत, तरीसुद्धा दुर्दैवी मृत्यूसुद्धा काही झालेले आहेत. मागे गेल्या दोन महिन्यापूर्वी झाड पडून दुर्दैवी घटना झाली. मध्ये विजयनगर परिसरामध्ये ॲक्सिडेंट होऊन त्या ठिकाणी सुद्धा दुर्दैवी घटना झाली. म्हणजे मृत्युमुखी पडलेले आहेत आतापर्यंत नागरिक.
जर आता ह्या रस्त्याची दुरवस्था अशीच झाली आणि एखादा बळी जर पडला तर आम्ही अधिकाऱ्यांच्या गळ्यापर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. आम्ही कोणाला सोडणार नाही, कारण की नागरिक मोठ्या प्रमाणात टॅक्स भरतात आणि त्यांना जर सुखसोयी मिळत नसतील तर आता कल्याण पूर्वेचे जनता शांत बसणार नाही.
प्रशासकीय.
प्रशासकीय राजवट असल्यामुळेच ह्या ही परिस्थिती आमच्यावरती निर्माण झालेली आहे. कल्याण पूर्वेला ज्या पद्धतीची परिस्थिती कल्याण पूर्वेला आहे अशी परिस्थिती इतर शहरांमध्ये नाही आहे. माझा आरोप आहे, इतर शहरांचा भार हा पूर्ण कल्याण पूर्वेवर टाकला जातो. कल्याण पूर्वेला कल्याण पूर्वेवरती मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय. त्यामुळे ह्या ठिकाणी आत्ताच मोठ्या प्रमाणात ॲक्शन मोडवरती आयुक्त महोदयांनी आलं पाहिजे आणि रस्ते असतील, पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवते, नाले गटर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग सुद्धा साचलेले आहे. आमचा कल्याण पूर्व पूर्णपणे बकाल झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महापालिकेच्या यंत्रणा राबवून आमच्या कल्याण पूर्वेला न्याय देण्याची गरज आहे. बांधकाम मोठ्या प्रमाणात चालू आहे. याला अभय देणारे जे कोण लोकप्रतिनिधी आहेत, त्याचप्रमाणे जे अनधिकृत बांधकाम करतायत अशा मोठ्या मोठ्या ठेकेदारांवरती कारवाई झाली पाहिजे. लोकवस्ती ज्या पद्धतीने वाढते त्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी महापालिकेने केलेलं नाही आहे.